Hi friends, welcome to my new vlog. तर आज चाललेलो आहे आम्ही निजामपूरला. उद्याचं लग्न आहे, पण आम्ही आज चाललेलो आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू पहा, तुम्हाला कळेलच आजचं जे रुटीन आहे ते तुम्हाला कळेलच. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर
किती वाजले आता?
आठ सव्वा आठ झालं.
पैसे ते काढलो कोण विराज सामान पैसे कसे नाही आणले.
सारखे बस ना, पडशील ना.
लहान काय विराज हे काव्यात खायचं नाही बिचारे, खायचं नाही ते.
आरोही बर ठीक आहे.
आजी आजी निघते ना आता सगळं.
ह्या सासूबाई
सासूबाई चांगल्या
जाता येते ना. हा.
हम्म आरोही कुठं? थांब, जाऊ दे आधी इथे ना. काय? हा, इकडे पाच मिनिटं बस. आरोही.
तर इथे हळदीचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही जे आहे दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस साधारण सात ते साडेसातच्या दरम्यान आम्ही इथे हॉलवर आलेलो आहे आणि हॉलमध्ये चालू आहे सत्संग. तर इथे आधी लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री जे आहे तिथे सत्संग झालेला आहे आणि सत्संग झाल्यानंतर परत रात्रीच्या वेळेस सर्वांनी जेवण वगैरे केले, आराम केला. तर आजचा हा हळदीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.